लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळालं, काजल घरामध्ये एकटी असते. ती खूप घाबरलेली असते आणि दरवाजा वाजत असतो. तिला वाटतं की तिचा होणारा नवरा पुन्हा एकदा घरी आला, परंतु त्याच्याऐवजी कला आलेली असते. आता दरवाजा उघडल्यानंतर काजलला समजतं कलाताई आलेली आहे. तर घाबरलेल्या अवस्थेमध्ये असलेली काजल कलाला घट्ट मिठी मारून सर्व काही सांगणार इतक्यात ती स्वतःला आवरते आणि असं दाखवते की काही झालेलं नाही. परंतु कलाला समजतं की काजलचं लग्न तिच्या इच्छेविरुद्ध ठरलेलं आहे. असं अचानक लग्न ठरल्यामुळे कला ही त्याबद्दल विचारणा करण्यासाठी घरी येते आणि काजलला डायरेक्टली विचारते, तुझं लग्न ठरलेलं आहे, त्याच्यासोबत तू आनंदी राहू शकशील का? तुझं काय मत आहे, म्हणजे तुझीही परमिशन आहे का या लग्नाला, असं विचारणा करते. तेव्हा काजल म्हणते, माझ्यामुळे आधीच आईबाबांना खूप त्रास झालेला आहे आणि इथून पुढे माझ्यामुळे त्यांना कोणाची बोलणी खायला लागू नये यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. तर कला तिला